मुंबई साखळी बॉम्बस्फोट प्रकरणी आसिफ बशीर खान याची निर्दोष मुक्तता. कारागृहातून सुटका झाल्यानंतर आसिफ बशीर खान जळगावामध्ये दाखल. अभिनेत्री तनुश्री दत्ता पुन्हा एकदा सोशल मीडियावर भावनिक व्हिडिओद्वारे चर्चेत आली आहे. स्वतःच्या घरात आपला मानसिक छळ होत असल्याचा व्हिडिओ पोस्ट केलाय. समस्येचं कारण अद्याप अस्पष्ट. नाना पाटेकर आणि बॉलिवूडमधील माफिया गँगकडून छळ होतोय. अभिनेत्री तनुश्री दत्ताचा गंभीर आरोप. अन्नामध्ये काहीतरी मिसळलं, पाठलाग केला जात असल्याचाही दावा. तनुश्री दत्ताकडून नाना पाटेकर यांच्यावर गंभीर आरोप. तनुश्रीच्या घरी जाऊन पोलिसांकडून विचारपूस, मात्र तक्रार देण्यास नकार दिल्याची माहिती. कल्याण मारहाण प्रकरणी रिसेप्शनिस्टनेच आधी आरोपी झा याच्या वहिनीला कानाखाली मारल्याचं उघड. रिसेप्शनिस्टने आधी मारहाण केल्यामुळे आरोपी गोकुळ झा याच्याकडून मारहाण, सीसीटीव्ही फुटेज समोर. मनसेचे नेते प्रकाश भोईर यांनी कल्याण प्रकरणातील पीडित मुलीची घेतली भेट. घडलेल्या घटनेनंतर तरुणी शॉकमध्ये असल्याची डॉक्टरांची माहिती. आरोपी गोकुळ झा याचा जुना व्हिडिओ समोर, तीक्ष्ण हत्यारानं वार करतानाचा व्हिडिओ समोर, पोलीस कोर्टात देखील दाखवणार हा व्हिडिओ. महादेव मुंडेंच्या पत्नी ज्ञानेश्वरी मुंडेंनी मनोज जरांगे पाटील यांची घेतली भेट. महादेव मुंडे हत्या प्रकरणाबाबत अंतरवाली सराटीमध्ये मुंडे कुटुंबीय आणि जरांगेंमध्ये चर्चा. गणेशोत्सवासाठी कोकणातील भाविकांसाठी जास्त रेल्वे गाड्या सोडाव्यात, खासदार नारायण राणेंचं रेल्वे मंत्री अश्विनी वैष्णव यांना पत्र. राजू शेट्टी यांनी साखर आयुक्तांची घेतली भेट. थकीत FRP कारागृह घोटाळा, साखर कारखानदार आणि राज्य साखर संघाबाबत दोघांमध्ये चर्चा झाल्याची माहिती. पोलीस माझा न्यूजच्या बातमीपत्रात आज इतकंच. तुम्हाला आमचं बातमीपत्र कसं वाटतंय याबाबत अवश्य अभिप्राय कळवा. यासाठी पोलीस माझा न्यूजचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या www.policemazanews.com या वेबसाईटला भेट द्या. आमचे अधिकृत प्रतिनिधी व्हायचं असेल तर स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकांवर आजच संपर्क साधा. आजच्या बातमीपत्रात इतकंच. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत पाहत रहा police Maza news.